राज्यातील महायुती सरकारने तळागाळातील जनतेसाठी अनेक योजना आणल्या आणि त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील करण्यात आली आहे. लाभार्थींना थेट त्यांच्या खात्यावर पैसे प्राप्त होत असल्यामुळे या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत असल्याचं देखील स्पष्ट होत आहे. तब्बल 24 लाख शेतकऱ्यांना 0 रुपये वीज बिल येईल असं ऊर्जा मंत्री तथा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अलीकडेच बोलताना स्पष्ट केलं आहे. राज्यातील महायुती सरकारने तळागाळातील जनतेसाठी अनेक योजना आणल्या आणि त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील करण्यात आली आहे. किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 500 रुपये, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये, शेतकऱ्यांना मोफत वीज, भावांतर योजना आधी सुरू करून यांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. लाभार्थींना थेट त्यांच्या खात्यावर पैसे प्राप्त होत असल्यामुळे या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत असल्याचं देखील स्पष्ट होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500 रुपयांचा तिसरा हप्ता पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. योजना सुरू झाल्यापासून 3 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले असून एकूण रक्कम 4500 रुपये इतकी आहे. विरोधकांनी आणलेले अडथळे, या योजनेची केलेली प्रचंड बदनामी, निर्माण केलेले अविश्वासाचे वातावरण इतक्या समस्या असून सुद्धा राज्यातील महायुती सरकार योजनेच्या अंमलबजावणीवर ठाम राहिलं. कोणत्याही परिस्थितीत ही योजना पूर्ण क्षमतेने राबवण्याचा निर्धार सरकारने केला आहे. त्यामुळेच 29 सप्टेंबर पासून पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तब्बल 1.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. 7 अश्वशक्तीपर्यंत पंप असणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर केला होता. त्याची अंमलबजावणी देखील करण्यात येत आहे. या तब्बल 24 लाख शेतकऱ्यांना 0 रुपये वीज बिल येईल असं ऊर्जा मंत्री तथा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अलीकडेच बोलताना स्पष्ट केलं आहे. येत्या 3 वर्षात शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज देण्यात येणार असल्यामुळे भविष्यातही शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये वीज दिली जाणार आहे. दिवसा 12 तास वीज मिळण्याचा मार्ग यामुळे खुला झाला आहे. जागतिक स्तरावर घडलेल्या घडामोडींमुळे कापूस आणि सोयाबीन या उत्पादनांचे दर मोठ्या प्रमाणावर कोसळले. साहजिकच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्याचा मोठा तोटा सहन करावा लागला. हा तोटा भरून काढण्यासाठी भावांतर योजना राज्य सरकारने लागू केली. हेक्टरी 5000 रुपये भरपाई देणारी ही योजना असून त्याच्या अंमलबजावणीला सुरुवात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा करायला सुरुवात करण्यात आली. 50 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. 2399 कोटी रुपये या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आहे. गाईच्या दुधाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. त्याचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. 1.5 लाख शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत 37 कोटी रुपयांचे अनुदान देण्यात आले. दूध उत्पादकांना आणखी 2 रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात येणार असून ऑक्टोबर पासून हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे. देशी गाईला राज्यमाता दर्जा देण्याचा निर्णय सरकारने नुकताच घेतला. या निर्णयाचं महाराष्ट्रातील साधू संतांनी आणि महंतांनी अभिनंदन केले.